नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green Gold Agri Marathi YouTube चॅनलमध्ये. आज आहे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आजच्या दिवशी आपण पाहणार आहोत कापूस बाजारभाव. कापूस बाजारभाव गेल्या पंधरा दिवसापासून एकदम मंदीत आहेत. आजही काहीशी मंदी अजूनही मार्केटमध्ये दिसते, परंतु मंदी असताना सुद्धा मार्केट जे आहे आजच्या दिवशी थोडंसं बदललेलं आहे आणि आज शंभर रुपयापर्यंत जवळजवळ रेट उचललेले आहेत. तर काय रेट आहेत, कशा प्रकारे मार्केट मूव्ह ऑन करतंय, तर याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, पंधरा दिवसापासून मार्केट जे आहे अगदीच चोपन्न हजार पाचशे रुपयांपासून आज त्रेपन्न हजार शंभर रुपयापर्यंत मार्केट आलेलं आहे. म्हणजे अगदीच दीड हजार रुपयेपर्यंत मार्केट जे आहे कोसळलेलं आहे या पंधरा दिवसामध्ये. आणि आज त्यात आणखी शंभर रुपये वाढले आहेत, म्हणजे थोडासा दिलासा मिळाला आहे. बाकी खूप जास्त वाढलेत असा काही भाग नाहीये. तर नेमकं किती वाढले आणि कशा पद्धतीने आपल्याला बाजारभाव पाहायला मिळणार आहेत याची माहिती घेऊयात. तर सगळ्यात पहिलं जर एकोणतीस एम एमचा तुम्ही जर रेट पाहिला तर शनिवारचा जो रेट होता हा त्रेपन्न हजार शंभर रुपये होता, ज्याच्यामध्ये शंभर रुपये जे आहेत रेट कमी झाले होते आणि सगळ्यात कमी दर जो झाला होता तो त्रेपन्न हजार शंभर होता. आणि आजच्या दिवशी म्हणजे चोवीस डिसेंबरला आपल्याला शंभर रुपयांमध्ये याच्यामध्ये वाढ होऊन त्रेपन्न हजार दोनशे रुपयापर्यंत हे मार्केट आलेलं आहे. त्याच प्रमाणात तीस एम एम मध्ये सुद्धा आज शंभर रुपयांची वाढ झालेली आहे आणि अगदी चोपन्न हजारापर्यंत मार्केट गेलेलं आहे. इथं त्रेपन्न हजार आठशे पासून चोपन्न हजार रुपयापर्यंत हे मार्केट आहे आणि जवळजवळ एकोणतीस एम एम आणि तीस एम एम मध्ये पाचशे ते आठशे रुपयापर्यंतचा फरक आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर जर बाजारभावाची व्यवस्थित जर एक आराखडा जर पाहिला तर सहा हजार तीनशे रुपये फरदड कापसासाठी रेट आहे. सहा हजार आठशे आपल्याला तोच पाहायला मिळणार आहे, कारण फक्त शंभर रुपयाने एक गठन वाढलेलं आहे. बाकी लोकल रेट जे आहेत तर लोकल रेटमध्ये फारसा काही बदल सध्या तरी होताना आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. त्यानंतर जे काही खुले सौदे जिथे होतात तर तो बाजारभाव आजही आपल्याला सात दोनशे सात तीनशे पर्यंतच पाहायला मिळणार आहे, याच्यापेक्षा जास्त सध्या तरी पाहायला मिळणार नाही. आता एकूण तेजीचं वातावरण तयार होतं हे कशावरून, तर राजस्थान, मध्य प्रदेश, कर्नाटका, तेलंगणा, गुजरात, पंजाब आणि हरियाणा या सगळ्या राज्यांमध्ये आज शंभर रुपयांनी मार्केट जे आहे गठन वाढलेलं आहे आणि यामुळं शक्यतो तेजी थोड्याफार प्रमाणात दिसते. त्याचबरोबर उद्याच्या मार्केटमध्ये आणखी काय फरक आपल्याला दिसतोय त्याच्यानुसार पुढचा अंदाज सुद्धा आपल्याला लावता येईल. तर मित्रांनो, अशाच बाजारभाव अपडेटसाठी आपल्या Green Gold Agri चॅनलला फॉलो करत राहा आणि तसेच मार्केट अपडेट तुम्हाला रोज सकाळी वेळच्या वेळी मिळत राहील. त्यासोबतच पुढे जाऊन मार्केट कसं असणार आहे, मार्केट कितीपर्यंत जाऊ शकतं आणि किती दिवसामध्ये जाऊ शकतं याचा अंदाज जोपर्यंत आपण मार्केट जोपर्यंत रिकव्हर होत नाही तोपर्यंत थोडासा अंदाज लावणं कठीण आहे, कारण याच्यामध्ये वेळ जाणार आहे आणि सध्या शेतकरी मित्रांकडे तोच कमी आहे. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या Green Gold Agri चॅनलला फॉलो करत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.